नमस्कार, आज आपल्या घरच्या स्वादमध्ये आज आपलं स्वागत आहे. हिरवी मिरचीचा मी आज mircha बनवलेला आहे. दोनशे ग्रॅम कमी तिखटवाले मी मिरची घेतलेली आहे, दोनशे ग्रॅम आहे आणि मी चार लिंब घेतलेले आहे. ही स्वच्छ धुवून देठं काढून सुकी करून घेतलेले आहेत. आता ह्याला आपण चिरून घेणार आहे. ह्याचे आपल्याला आता बारीक तुकडे करून घ्यायचे, अर्धा अर्धा इंचाचे असे आपण छोटे छोटे असे, तुम्ही कैचीने कापू शकता किंवा सुरीने कापू शकता, असे बारीक काप करून घ्यायचे. आपली मिरची एवढं बारीक बारीक कापून झालेली आहे. अशीच मी मिरची कापली तशी आता मी लिंबही मी चिरून घेणार आहे. हे असे छोटे छोटे भाग करून घ्यायचे. तेल घालून झालेले आहे दोन चमचे हे घालून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यामध्ये लसूण घालून घ्यायचं आहे. लसूण जरा लालसर झाले ना त्याला खमंग छान वास येतो. हे बघा आपला लसूण लाल झालेला आहे लसूण. त्यामध्ये आता मी कढीपत्ता टाकून घेते. त्याच्यानंतर आपण ही बारीक चिरून घेतलेली आहे ती मिरची घालून घ्यायची आहे. चांगली अशी मीडियम गॅसवरच तिला परतून घ्यायचे आहे. थोड्या वेळ वाफेवर असंच ठेवणार आहे. दोन चमचा हळद घालून घेते मी. धना पावडर मी अर्धा चमचा घेतलेला आहे. कोथिंबीर मी बारीक चिरून घेतलेली आहे. मी एक चमचा मीठ घालत आहे.
असेच वाफेवर ठेवणार आहे आता पाच ते दहा मिनटं असेच. लसूण पेस्ट एक चमचा मी घालत आहे. आपण बारीक चिर चिरून लिंब घेतलेले होते आपण बारीक चार, ते लिंब पण मी घालत आहे यामध्ये. आता ह्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहे. सुकं खोबरं, कोथिंबीर आणि लसूण मी बारीक पेस्ट ठेवलेले आहे, मी ते थोडे घालणार आहे. छान जास्ती दिवस टिकतं, पाणी नाही घातलं ना, पाण्याचा वापर केला तर जास्ती दिवस टिकत नाही, ही सात आठ दिवस राहू शकतो. आता ह्याला चांगले दहा मिनटं असंच वाफेवरती घा ठेवणार आहे मी. लिंबाचा पण रस त्यामध्ये मिक्स झालेला आहे, जेणेकरून आपल्याला मिरची तिखट असले तर आंबट गोड मिरचा छान लागतो, म्हणून लिंबू मी शक्यतो टाकले. आता आपलं वाफून पंधरा मिनटं झालेले येतात. हे बघा किती छान झालेलं आहे, वासही सुगंध सुटलेला आहे याचा. वास बघा सुगंध आलेला आहे. आणि शेंगदाण्याचा कूट हे मी वापरलेलं आहे. लोण मिरचीचं लोणचं घालतात ते पण करतात, ते पद्धत वेगळी. आपण मिरची चिरून मोहरी आणि ते तर आपला मिरचा तयार झालेला आहे. तुम्ही पण बनवून बघा आणि कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.